शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्ते साहित्य उत्सव. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो, हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच साहित्य उत्सव घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर आपल्या नावाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. साहित्य उत्सव समूहावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. मी इतिहास बोलतोय या आपल्या सदराअंतर्गत आज जाणून घेऊया गौतमीपुत्र सातकर्णी याच्याबद्दल. गेल्या भागात आपण पाहिले की कसे उत्तर भारतामध्ये मगध साम्राज्याचा विघटनास किंबहुना मौर्य साम्राज्याच्या विघटनास सुरुवात झाली. पुष्यमित्र शुंग याने शुंग वंशाची स्थापना केली. येथूनच भारतातील एकछत्री अंमल नाहीसा होऊन ठिकठिकाणी विविध सत्ता उदयास आल्या. जशा उत्तर भारतात शुंग आणि कण्व या सत्ता होत्या, त्याप्रमाणे दक्षिण भारतात सातवाहन या सत्तेचा उदय झाला. इसवी सन पूर्व दोनशे दहा ते दोनशे पंधराच्या सुमारास सिमुक या राजाने सातवाहन सत्तेची स्थापना केली. पुढे त्याच्या वंशावळीतील कृष्ण, सातकर्णी आणि हाल यासारख्या राजांनी सातवाहनांचा विस्तार केला. गौतमीपुत्र सातकर्णी हा सातवाहन राजांपैकी तेविसावा आणि सर्वात पराक्रमी राजा होता.
सातवाहन राजांची संस्कृती ही मातृसत्ताक असल्यामुळे सातवाहन राजवटीतील प्रत्येक राजा हा आपल्या नावापूर्वी आपल्या मातेचे नाव लावत असे. गौतमीपुत्र सातकर्णीच्या वडिलांचे नाव श्री स्वाती तर आईचे नाव वलश्री किंवा गौतमी होते. यावरूनच त्या राजाचे नाव गौतमीपुत्र सातकर्णी असे पडले आहे. गौतमीपुत्र सातकर्णी याचा राजवटीचा कालखंड हा इसवी सन एकशे सहा ते एकशे तीस हा मानला जातो. याबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद असले तरी सर्वंकषपणे हाच कालावधी गणला जातो. युद्ध हाच एक राज्यविस्ताराचा मार्ग आहे असे धोरण गौतमीपुत्राने अवलंबिले आणि आपल्या सत्तेचा विस्तार केला. त्याने आपल्या सत्तेचा विस्तार पूर्वेला बंगालपर्यंत केला तर पश्चिमेला सबंध दक्षिण भारत म्हणजे आजच्या कन्याकुमारीपर्यंतही त्यांनी आपली सत्ता विस्तारली. गौतमीपुत्र सातकर्णी याच्याबद्दल असे म्हटले जाते की माफ करा, इतकेच नव्हे तर गौतमीपुत्र सातकर्णी याने परकीय आक्रमक असलेल्या शकांचा बंदोबस्त केला. त्यांनी शक राजा नहपान आणि त्याच्या मुलांचा पराभव केला आणि या पराभवानंतर त्याने वेणकटक या शहराची स्थापना केली. यानंतरच त्याला महाराज, राजराज आणि वेंकटक स्वामी ही बिरुदावली त्याने आत्मसात केली. गौतमीपुत्र सातकर्णी याच्या राज्यविस्ताराबद्दल नाशिक येथील शिलालेखात असे वर्णन केले आहे. जो शिलालेख म्हणजे त्याच्या आईने त्याची केलेली प्रशस्ती आहे. असे तीन शिलालेख आहे, त्यापैकी दोन नाशिक येथे आहे तर एक कार्ले येथे आहे. नाशिक येथील शिलालेखात असे म्हटले आहे की गौतमीपुत्र राज सातकर्णी याचे घोडे हे तीन समुद्राचे पाणी प्यायलेले आहेत, म्हणजेच याचे राज्य हे भारतीय उपखंडाच्या दक्षिण भागात पसरले होते. या यांचे गौतमीपुत्र सातकर्णीचे घोडे हे अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरात जलप्राशन करायला जात होते. म्हणजेच राज्यविस्ताराचा आवाका किती मोठा होता हे यावरून स्पष्ट होते. जसे जसे पुष्यमित्र शुंगाने उत्तरेत बृहद्रथाचा वध करून वैदिक सत्तेची पुनर्स्थापना केली, तेच कार्य दक्षिणेत सातवाहनांनी केले. नाशिक येथील शिलालेखानुसार सातवाहन राजे हे ब्राह्मण होते. गौतमी गौतमी पुत्र सातकर्णीची प्रशस्ती करताना त्यालाही वेदांचा आश्रयदाता आणि अद्वितीय ब्राह्मण अशी बिरुदावली बहाल करण्यात आली आहे. वैदिक धर्माची पुनर्स्थापना केली असतानाही गौतमीपुत्राच्या राज्यात मात्र सहिष्णुतेचे धोरण पाळले जात होते. कार्ले येथील शिलालेखात असे नमूद केले आहे की बौद्ध भिक्षू शंग याला कर्जत हे गाव गौतमीपुत्र सातकर्णीने दान म्हणून दिले होते. याशिवाय अजकालकीय हा प्रदेशही जैन धर्मियांना त्यांनी दान म्हणून दिला होता. गौतमीपुत्रानेच धर्म धर्मकार्यासाठी जमिनी दान देण्याची पद्धत सुरू केली. गौतमीपुत्र सातकर्णी इव्हन गौतमीपुत्र सातकर्णी तसेच सर्वच सातवाहनांच्या काळात मातृसत्ताक कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. त्यामुळे प्रत्येक राजे हे आपल्या नावापूर्वी आईचे नाव लावत असत. यावरूनच अनेक शिलालेखांमध्ये असा उल्लेख आहे की तेव्हा स्त्रियांची परिस्थिती ही उत्तम दर्जाची होती. गौतमीपुत्र सातकर्णीचा इसवी सन एकशे तीस मध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्याचा पुत्र वशिष्ठी पुत्र पालमोवी याने सातवाहन सत्ता पुढे चालू ठेवली. सातवाहन सातवाहन राजांची सत्ता ही दक्षिण भारतात प्रस्थापित असली तरी त्याची राजधानी ही प्रतिष्ठान म्हणजे आजचे पैठण हे होते आणि याच राजधानीच्या शहरामुळे आणि तत् तात्कालिक प्रदेशात झालेल्या सत्ताविस्तारामुळे सातवाहन सत्तेला किंबहुना गौतमीपुत्र सातकर्णी याला महाराष्ट्रातील पहिला सत्ताधीश हा गौरव प्राप्त झालेला आहे. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.